गाईज बघा माझी मुलगी काय बनवते. काय बनवते तू?
सँडविच.
हा, त्यामध्ये तू काय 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 केलंस, कसं बनवलं सांग.
बटाट्याची भाजी बनवली, मग त्याला त्याच्यावरती कांदा टाकला आणि सॉस.
आणि काय केले? बटर लावते.
बटरमध्ये तळायचं, फ्राय करायचं.
काय काय केलेस तू सांग ना. भाजी बनवली ना बटाट्याची. हे बघा, सँडविचसाठी तिने रेडी केलेली आहे भाजी. मला पण ते बनवणार आहे, तिला पण बनवणार आहे, तिच्या पप्पाला पण बनवणार आहे. आणि बघा मी आता आज रेडी मेड म्हणजे तिच्या हाताने आज मी हे खाणार आहे. आणि हे बघा मी मोकळ्या वेळात तुम्हाला दाखवते मी काय करत असते ते. हे बघा गाईज, हा काही नवीनच माल आहे. हे बघा दाखवते. हे बघा गाईज, हे असं मोकळ्या वेळेस मी बनवत असते. हे बघा ह्याच्यामध्ये हे पण काम आहे.
पप्पा
हे बनवून झालेलं आहे. तारा हे करायच्या, अशा बनवायच्या. नंतर हे वाला असं बनवायचं. हे वाला कोणीतरी बनवलेलं आहे. कधी कधी हे वाला पीस पण मला देतात बनवायला, पण आता हे काम कोणीतरी करून दिलेलं आहे आणि मला हे आणि हे करायला सांगितलेलं आहे. बघू शकता
पपया खातो नाही खातो.
आणि हे बघा अशी तार असते. हे तार अशी मोठ्या मोठ्या असतात. हे एवढं माझं बनवून झालेलं आहे ऑलरेडी. हे बघा गाईज, मी अशी बनवलेली आहे पीस. हे काहीतरी शो पीस आहे, कुठल्या तरी कामासाठी उपयोगी होतं ते, पण एवढं काय माहिती नाही. जे देतात ते आम्हाला असं सांगतात. हे बघा हा वाला पण मी बनवलेला आहे. हे पूर्ण तार भरून घ्यायची काळा पांढऱ्याची, 8-8 मण्यांचं. आणि नंतर ह्याला अशी लाईन करायची. लाईन करून असं राऊंड राऊंड करून बनवायचं. आणि हे बघा आता हा वाला पीस लास्ट होता, तर मला आठवलं की तुम्हाला हे दाखवावं, मी काय बनवले ते शेअर करावं. बघू शकता आता हे वाला राहिलेलं आहे. आता हे वाला मी बनवते. आणि कुठे गेली ती तार? हे बघा तार, एवढीच लास्ट आहे पीसची त्या. आता ते मी बनवणार आहे, तुम्हाला दाखवते कसे बनवायचे असते.
एक मिनटं. चिक्कू बघा मोकळ्या वेळात काय करतो, असा झोपा काढत असतो बघा. हे बघा कसा पसाऱ्यामध्ये बसायला झोपायला आवडतं. गाईज बघू शकता तो किती क्यूट येतो. असा करतो, कॅमेऱ्याच्या समोर येत नाही हे बोलत. तुम्हाला मी पीस दाखवते कसं. हे ऑलरेडी हा पीस माझा एवढा बनवून झालेला आहे, बघू शकता. हे वाला एवढा पीस बनवून झालेला. ह्याचं काम पण हे वालं पण मला दिलेलं काम करायला. ह्याच्या पण तारा रेडी बनवायच्या आहेत. हे असं पण बनवायची जाळी. नंतर हे काम झालं, मग हे काम करायला सांगितलं. हे पण जाळी बनवायची, ते तुम्हाला दिसत नाही ऑलरेडी. आणि आता हे वाला सांगितलं आहे, या जाळीवरती हे वाले अशी डिझाईन बनवायची. ते पण काम असतं. पूर्ण याला सजवायचं आहे हा पीसला. हे बघा असं बनवतात. नंतर हे असं आहे ऑलरेडी, परत असं बनवणार. आता हे राहिलेला पीस एक लास्ट आहे माझा. तुम्हाला मी आठवलं म्हणून मी शेअर करते की मी मोकळ्या वेळात कधी कधी टाईम भेटेल असं बनवत असते. माल असा वेगवेगळा पण येतो कधी कधी. हे तारे ना असं जॉईन करायचे याच्यामध्ये, छोटे छोटे नजर लावायला लागते. उशीर लागतो बनवायला कधी कधी. गाईज हे बघा गेलेले आहे ऑलरेडी. तोपर्यंत आपलं सँडविच बनतंय. तुम्हाला दाखवते मी पीस कसा बनवायचा. ए मी पीस राहिला ते बनवते, ते दाखवते. एक मिनटं थांबा. हे बघा गाईज, माझा पीस पण आलाय बनवून. ह्याचा सँडविच माझं बनवून आलेलं आहे, रेडी झालेलं आहे. मी ते खाऊ, तुम्हाला दाखवते मी कसं बनवायचा तो पीस. आणि बघा तुम्ही पण खायला या गाईज, कसं झालं ते टेस्ट करते.
तू हे कशाला एवढं जाम टाकलं? मला एवढं जाम नाही आवडत आहे.
जॅम नाही आहे, सॉस.
सॉरी, सॉस. हां, सॉस मला एवढा नव्हता खायचा, तू एवढा कशाला हे केलास?
तुला चाय पाहिजे?
हम्म?
चाय. चाय चाय.
थोडंसं चाय पण दे. हां, मस्त आहे गाईज, छान लागतं. मला सॉस एवढा नाही पाहिजे होता, तर तिने एवढा सॉस दिलाय. चला खाऊन बघते कशी वाटते टेस्ट, तर तिने मला दाखवलेली आहे. चायवर तर अजूनच छान वाटेल. हे बघा, मी असं करून खाते आता. गाईज, माझं सँडविच खाऊन झालेलं आहे. तुम्हाला राहिलेला पीस दाखवायचा आहे मला. झालं, तुमचं पण खाऊन झालं असेल, सॉरी जेवण. चला मी गाईज हे दाखवते तुम्हाला. एवढा लास्ट राहिलेला पीस आहे, हे बघू शकता. असं घ्यायचं तारामध्ये, म्हणजे ऑलरेडी इथं बनवलेली तार होती ती अर्धी अशी बाकी आहे, त्यामुळे मी असं बनवते. असा पीस काय नेहमी नेहमी येत नाहीत, कधीतरी येतात. आता माहिती नाही दुसरा कुठला म्हणजे बनवायला माल येईल म्हणून. मोकळ्या वेळात कधी कधी हे पण मी बनवत असते. हे बघा, असं सुरू करायचं. आपण कसं ह्याला काय बोलतात त्याला, कपडे शिवतो, त्याची शिलाई मारतो. तर शिलाई मारताना कसं आपण ते स्टेप बाय स्टेप घेत असतो, तसं हे पूर्ण मला भरायचं आहे. हे तसंच वरून इकडून तिकडून असे टाके करून असं पूर्ण दिसलं नाही पाहिजे, असं पूर्ण गॅप नाही दिसला पाहिजे. हे बघा असा, हे पूर्ण असे टाके टाके करून घ्यायचे.
आणि ठेवायचा मला.
सॉरी, तोंडात नाही घालायला पाहिजे, पण चुकून गेलं. टाइम भरपूर लागतोय बनवायला.
बघा गाईस, असं आपण करत राहायचं. पूर्ण झालं की तुम्हाला दाखवते पीस कसा बनवून झाला. सर्व तर पीस झालेले आहेत बनवून. आता नेक्स्ट टाइमला कुठला येणार आहे माहिती नाही.